Geeta's Recipe मध्ये आज पाहणार आहोत चमचमीत असा दम आलू. घरात भाजीला जेव्हा काही नसेल तेव्हा या पद्धतीने तुम्ही दम आलू करून बघा. कमी साहित्यात आणि झटपट होणारा असा दम आलू मी आज दाखवणार आहे. अर्धा किलो छोटे छोटे बटाटे स्वच्छ धुवून कुकरला चांगले उकडून घ्यायचे. 3 मध्यम कांदे घ्यायचे आहेत, 2 टोमॅटो घ्यायचे आहेत मोठे. कांदे हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत आणि टोमॅटो 1-2 मिनटं पाण्यात उकळून त्याचेही साल काढून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. हे बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याचे साल काढलेत आणि आपला काटे चमचा असतो त्याने बटाटूला असे टोचून घ्यायचे आहे. सर्व बटाटे असे त्या काटे चमच्याने टोचून घ्यायचे आहेत. गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर तेल ओतायचं आहे आणि तेल काढल्यानंतर आपण जे बटाटे साल काढून ठेवलेले आणि टोचा मारून ठेवलेले ते बटाटे चांगले लालसर असे तळून घ्यायचे आहेत. असे तळून घ्यायचे. तेव्हा ते आपले तळून होत आलेले आहेत. बटाटे तळून झालेले आहेत, ते काढून घेऊया. आता हे ह्यातले तेल आपण थोडं तेल काढायचं आहे आणि जेवढं आपल्याला भाजीला हवं आहे तेवढं तेल त्यात ठेवायचं आहे. तेल कडलेलं आहे, त्याच्यात पाव चमचा जिरे घालायचे आणि एक 3-4 पानं तमालपत्रीचे टाकायचे आहेत. ते थोडं तेलामध्ये परतायचे आणि हे परतून झाल्यानंतर आपण जो कांदा बारीक करून घेतलेला तो कांदा यामध्ये चांगला तेल सुटूपर्यंत भाजायचा आहे. सगळा कांदा यामध्ये घालून चांगला भाजायचा आहे. कांदा आपला लालसर असा सगळा भाजून झालेला आहे. आता यामध्ये टोमॅटो आपण जे बारीक करून ठेवलेले ती टोमॅटो पेस्ट घालायची आहे आणि ही पेस्टसुद्धा चांगली त्यात भाजून घ्यायची आहे तेल सुटूपर्यंत. तेल सुटूपर्यंत चांगली पेस्ट भाजून घ्यायची. आता याला तेल सुटू लागलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायचं आणि तेही त्यामध्ये थोडं भाजून घ्यायचं आहे आलं लसूण पेस्ट. आणि ती थोडी भाजल्यानंतर हा 1 टेबलस्पून गरम मसाला आहे, अर्धा टेबलस्पून बॅडगी मिरची आणि अर्धा टेबलस्पून लाल तिखट आहे ते, आणि पाव चमचा हळद. कलर येण्यासाठी अर्धा टेबलस्पून बॅडगी मिरची घातलेली आहे. हे सगळं घालून त्यामध्ये हे सुद्धा चांगलं 1-2 मिनटं चांगलं परतायचं.
आता हे मसाले परतून झाले की त्याच्यामध्ये एक अर्धी वाटी दही घालायचं आहे. ते दही आधीच जरा घुसळून घ्यायचं, म्हणजे गाठी राहणार नाहीत. दहीसुद्धा त्या मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं, तेल सुटूपर्यंत चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे चांगलं दही आपण आता हे तेलामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. कडेने त्याला तेल सुटू लागलेलं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठही चांगलं हलवायचं मीठ घातल्यानंतर. आणि जे बटाटे आपण घेतलेले ते आता यामध्ये बटाटे घालायचे आणि बटाटे 1-2 मिनटं त्यात चांगले हलवायचे आहेत, म्हणजे मसाला त्याला सगळीकडून लागला पाहिजे. बटाटे चांगले हलवायचे. 2 मिनटं मसाल्यामध्ये बटाटे हलवल्यानंतर ह्याच्यामध्ये साधारण 2.5 ते 3 वाटी पाणी ओतायचं आहे. दम आलू हा फार पातळ करायचा नाही, ग्रेव्ही टाईप आपण बनवायचा आहे. पाणी ओतल्यानंतर चांगलं हलवायचं आणि याला चांगल्या दणदणीत अशा 2 वाफा येऊ द्यायच्या आहेत, म्हणजे त्या बटाट्यामध्ये चांगला मसाला आपला मुरतो. झाकण ठेवायचं आणि 2 वाफा येऊ द्यायच्या आहेत. आता याला 2 वाफा आपण आणलेल्या आहेत. हा कसला मस्त ह्याला कलर आलेला आहे, चमचमीत असा दम आलू आपला तयार झालेला आहे. आता याच्यावर थोडी कसुरी मेथी घालायची आहे आणि थोडी कोथिंबीर घालायची आणि हे चांगलं हलवायचं. हलवून झाल्यानंतर 1 मिनिटभर झाकण ठेवून ह्याला चांगलं उकळी येऊ द्यायची आहे. बारीक गॅसवर ह्याला 1 मिनिट शिजवायचं आहे. आपला आता दम आलू तयार झालेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवू आपण आणि गॅस बंद करू. तर तुम्हाला ही दम आलूची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि माझा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.